ठीक आहे.
काय?
कॅमेरा.
हा, ठीक आहे, ठीक आहे. मला येतच नाही जरा.
हम्म?
तरी मी ट्राय केले ते बनवायचं. हॅलो मित्रांनो, काहीतरी मेनू चालू आहे स्पेशल वाला. या लाईव्हला फटाफट कमेंट करा. Special menu. हाय. या फटाफट लाईव्हला. काय मेनू आहे बघू शकता जरा, स्पेशल वाला मेनू आहे.
वेळ लागते का?
Hi, hello. Like करा, लाईव्हला या जरा. नवीन असाल तर चॅनल सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. पवन जे हाय, राजेंद्र हाय.
काय बनवली?
आजचा स्पेशल मेनू आहे. स्पेशल बनवत आहे पुरण, पुरणाची पोळी.
ते काय घरी?
काय करोना झूम काय? नाही ना, ते नाही.
काय म्हणते तू?
तर हे
जंप करू ना.
काय माहिती कुठं जाता तुम्ही हे करत बसताय. ह्याच्या पूर्णामध्ये टाकले आपण काय वेळेस टाकले.
पूर्णाची रेसिपी दाखवते ना.
हा, पुरण बनवणं चालू आहे. ह्याच्यात काय टाकले असे? हा, बडीशेप थोडीशी, हा जायफळ आणि
जायफळ. राजेंद्र मोरे हाय.
हाय, लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आमच्या चॅनलला. मराठी जोडीला सपोर्ट करा सगळेजण.
पवनजी, बॅड कमेंट्स मत करो पवनजी.
क्या कमेंट्स किया है पवन जी ने? हो, लक्ष नाही द्यायचं. बोलणारे असे चांगले पण असतात.
चांगले चांगले कमेंट करा, नाहीतर करू नका. बाकी बघा बरं, सगळे हाय हॅलो करताय, तुम्हीच बॅड कमेंट करताय.
असते सवय कोणाकोणाला
आज पुरणपोळीचा रेसिपी चालू केली आहे बनवायला, जस्ट असं.
असं जस्ट.
DK वा, thank you thank you दादा, DK दादा.
आज म्हणलं काहीतरी वेगळं, कंटाळा आला रोजच हे जेवण.
हां, म्हणून आज जरा,
आणि बऱ्याच दिवस झाला आम्ही असं हे गोड वगैरे काही बनवलं नव्हतं.
हां, म्हणून आज पुरणपोळी बनवायला घेतली.
कशी?
पुरणाची तयारी चाललेली आहे.
हा, डाळ शिजवली आणि हे थोडंसं जरा त्याला छोटा तडका देणं म्हणते त्याला बस.
हम्म, हं.
तर हे चालू आहे आता सध्या. मस्त पुरणपोळी आणि काय त्याच्यासोबत आमटी भात असा मस्त असा मेनू आहे.
पुरणपोळी, आमटी, भात, पापडी, काजू.
ओके दिया ना.
काजू काय दाल दिया ना ताई. आणि टाकलीस काय काजू?
नाही बाबा, काजू बिजू नाही टाकत आम्ही, ते नाही खात काजू बिजू.
काजू नाही टाकले दादा, काजू नाही टाकले. आम्ही काजू नाही टाकत.
साधं असतं आमचं,
साधे सिंपल पद्धतीने बनवतो.
तेच छान लागतंय.
हां, कसे गुळाचं ना?
गुळाची नाही, साखर टाकले.
हं, हां, साखरेची पुरणपोळी. कोणी गुळ.
गुळाचे नाही, गुळाचे पण बनवतात, पण आम्ही आता साखर टाकले.
पण आम्ही साखरेची, साखर.
गुळ आहे पण ते पुढणार आणि कोण करणार, त्याच्यामुळे ते राहिले.
हम्म,
तर <clears throat> चालू आहे आता हे बनवायचं पुरण.
हम्म.
लाईक करा लाईव्हला फटाफट.
कॉमेडी येऊ का जेवायला? या या, जेवायला या दादा. हाय.
मस्त जेवायला बनवते, या म्हणा खावा पुरणाची पोळी आमटी.
हम्म.
काय बनवायचं आहे आज आपल्याला?
गुळ टाकायला पाहिजे होता, गुळ होता ना आपल्याला.
गुळ होता पण ते थोडं मला फिक्कं लागतं, थोडं साखर ऍड करते ह्याच्यात.
मस्त.
थोडं आटवून घ्यायचं असते म्हणते ना, पटकन निघतं ते.
52 जण आलेत लाईव्ह बघायला.
बघा म्हणा, आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला.
कुठे उप उप न म्हणजे काय?
उत्पन्न काय? उत्पन्न काय नाही.
भाषा आहे त्यांची.
हो का?
हम्म.
चला, आता हे झालंय रेडी. आता मी ह्याला काय हो हे करून घेते चाळणीमध्ये असं बारीक करून आणखीन, म्हणजे जे काही छोटेफार अशी डाळ वगैरे असते ना, ते निघते पूर्ण.
इकडे.
एक दोन दिवस पाऊस नाही पडला की गरमी वाटते मरणाची. त्याला थंड करायला घेऊन जातं काय तिथं फॅन खाली?
ते थांब ना, तेच तर दाखवायचं आपल्याला.
हे घे. हा, तिथं आता फॅन खाली आपण हे करताना दाखवू. फॅन खाली ठेवा ना त्याला, फॅन फुल करा.
घेऊ का त्याला तिकडं?
हा, बाकी भात लावायचा आहे जरासा. भात कुठनं बोलता असं लिहिले हो, कुठनं बोलता. आता हे थंड करतोय जरा, थंड जरा फॅन खाली ठेवलंय, म्हणजे त्याला मस्त त्याचं पुरण करून घेता येते.
खाली चालते का?
हा, इथे बाकीची तयारी चालू केलेली आहे स्वयंपाकाची. आणि येतंय का? आयुष्य पाय दिसतोय मला, हे करायचंय. आता हे काढून घेऊ बाजूला.
जायफळ नाही टाकलं? जायफळ.
ह्याच्यात किसून चला ग.
काय म्हटलं?
हो, भाऊजीला पण जमतंय का मग?
काय?
<laughs> ते भाऊजीला पण जमतंय, असं हलवताय ना ते.
थंड करतोय फक्त.
थंड करून हेल्प करून देत आहे, हेल्प.
हा.
हेल्प चालू आहे.
ते प्रशांत ते का?
नाही, दुसरं आहे हे. कॉमेडी किडा, कॉमेडी किडा. आपण या फटाफट लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पण थोडंसं
करायला पाहिजे. हो, बरोबर आहे तुमचं, मदत करायला पाहिजे. मग लवकर काम होतात फटाफट आणि खायला पण भेटते फटाफट.
वेळेवर खायला भेटते.
वेळेवर. हां, तुम्ही पण मदत करत असणारच. झाले का गुड? हा.
ठीक आहे, एवढंच.
जास्त कमी गुड असेल तर मग टाकतो.
नाही, एवढंच बरं आहे.
हां, तर आम्ही आज त्याच्यासोबत करणार आहेत गुळवणी. <laughs> गुळवणी आमच्या गावाकडे गुळवणी बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा किंवा चॅट करा, मेसेज करा असं.
गुळवणी खूप दिवस झाला खाल्लं नाही मी.
गुळवणी आम्ही म्हणजे बनवलीच नाही. हां.
सासूबाईला विचार.
सासूबाईला विचार. बनवणार येते मला, पण ती मी लहानपणी खाल्लेली आहे. नंतर नंतर दूध आणि हेच खाल्लं होतं ना पुरणपोळी. पण लहानपणी गुळवणी खाल्ली ती ब्लॅक ब्लॅक कलरची असायची आणि त्याच्यामध्ये ब्लॅक कलरचं आहे ना, आणि त्यात पुरण टाकायचं आणि तूप टाकायचं.
चपाती का पुरणपोळी?
पुरणपोळी तुम्ही चपातीच बोलता, पुरणपोळी.
हम्म.
हम्म.
बास ना आता अभ्यासाला बस.
हे पकडा आता, आता करूया हे बनवू असं दाखवा. थांबा 2 मिनिटं. त्याच्यामध्ये मी सगळं घेते आता.
आमचं गाव बीड आहे दादा, बीड.
हा, बीडवाले आहेत आम्ही, बीडवाले.
बीडवाले आम्ही.
तुम्ही कुठून आहेत?
तुम्ही कुठून बोलता?
कुठचे?
हम्म?
ते कुठचे?
सांगितलं ना त्यांनी.
सांगा म्हणा. तुम्ही पण कमेंट करा. तुमच्या पण चॅनलला आम्ही सपोर्ट करू, तुम्ही आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा.
100 जण लाईव्ह आले.
हा. नाही, मग 150. तुम्ही कुठून बोलतायत? तुम्ही पण कमेंट करून सांगत जा म्हणा. आमच्या इकडं तर ते, तुमच्याकडे काय बोलतात त्याला गुळवणीला ते पण सांगा, है ना हो?
हम्म.
माझ्या मनावर दुसरी गोष्ट काय माहिती का?
त्याचंच करते, त्याची आमटी बनवायची.
ह्याची आमटी बनवायची आणि ह्याचं पुरणपोळी.
त्याचं पुरण. पात्र्यात बनवू पोळी, ह्याच्यात नाही व्हायचं वाटतं.
काय मग?
ती भांडे भरतील म्हणून मी असा प्रोग्राम करायचा ठरवला होता. मला वाटतं पातेलच आणावं लागेल.
हे काय पातेलं ह्याच्यातच करणार आहे का?
ते गुळवणी आहे ना ते. गुळवणी नाही, आमटी आमटी. काम कमी आणि पसारा जास्त असते माझ्याकडं. हे ठेवते असं.
मी धरतो, मी करतो.
नाही, मी करते.
मी धर ना.
ते सांडवता ना तुम्ही.
नाही सांगत.
म्हणून नको.
नाही, पुढे दे ना थोडं.
अरे, फॅन कमी करायला पाहिजेस.
का?
कारण गरम गरम पटकन होते.
अंशू, फॅन बंद कर बेटा. हे अंशू, फॅन बंद कर.
तुमच्याकडे कसे करतात? असंच करतात का? तिखट झालं का? माहिती आता कसं होते तर. तिखट पडते असं खाली.
मी देतो ना हे करून पटापटा.
हां, धरा. Thank you. पुरणपोळी करायची आहे, त्याचंच ही तयारी चालू आहे. पुरणपोळी खायची इच्छा झाली तर मग म्हणलं आहे तर बनवावं. वेळ पण होता जरा.
उद्या संडे, सुट्टीचा दिवस.
आज पुरणपोळीचा बेत गोड आणि उद्या
तिखटाचा बेत.
होतं होतं. हे काय झाले मस्त. बनव बनवा.
ग्लास तांब्या पाहिजे, तांब्या.
तांबे तांबे कशाला? किती भांडे भरवणं होतं. ह्यानेच ह्यानेच करते मी. ते थोडं मला असं वाटतं जास्त शिजले काय? नाही, पण होऊन जाते त्या ह्याच्यामध्ये. थोडी मेहनत केलं तर जास्त टेस्ट लागेल, आहे का नाही? बॅटरी लो साहेब तुमच्या मोबाईलची.
बॅटरी लो झाली.
मग?
ऑफिसला गेलतो ना, त्याच्यामुळे तिकडं चार्जिंगला नाही लावला.
तिकडं चार्जिंग नाही लावली का? तर सांगायला.
चला मग बॅटरी सॉरी मोबाईल चार्जिंगला लावते आणि नंतर थोडं चार्जिंग करून
लाईव्ह
हातावर करा. ते नाही माहिती मला, मी तर असंच बनवते. द्या मोबाईल चार्जिंग लावते. चला बाय. बघतात हे काहीतरी ह्याचा दिवा लावूया काहीतरी पूर्णाचा.
थांब ना, थोडंच राहिलं करून देतो.
थोडंसं राहिलंय काय, झालं की. शक्तिमान आहे ना माझ्याकडे, शक्तिमान. हाताने काय, हाताने हे करायचं का हाताने?
थोडी आहे ना.
हां, पळीने केलं करायचं. तर चवीला चांगलं झालंय, गोड पण आहे ना.
मस्त झाले ते, जास्त गोड नाही, जास्त हे नाही. विलायची थोडी अजून टाकायला पाहिजे होती.
टाकली मी विलायची भरपूर. तर मोबाईल चार्जिंग होते ना, तर स्विच ऑफ होणार आपोआप हे आता. बाय बाय सगळ्यांना. नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि पुरणपोळीचा व्हिडिओ मी आता थोड्या वेळाने संध्याकाळी अपलोड करेल, तो जाऊन नक्की बघा आमच्या चॅनलला. आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय. अहो वहिनी हातावर करावं लागतं ते, बरोबर ठीक आहे, हातावर हाताने असंही करावं लागतं ते बोलतात.
काय
मलाच माहिती नाही, मी तर पहिल्यापासून असेच पण करते.
असंच करतो आम्ही पहिल्यापासून, ते हाताने करता येतं नाही माहीत.
ते बोलतात तसं. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. तसंच हां, आता झालंय ऑलमोस्ट ते सगळं, थोडंसंच होतं ना ते.
नेक्स्ट टाइम नक्की ट्राय करूया. हम्म. हे बघा कसं झालं एकदम मस्तपैकी, हे बघा.
बनले बनले बनले. हे बघा मस्त जाळीदार आले ते, भारी.
हम्म.
हे बघा सांडते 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 असं
पुसून घे साईडचं सगळं, साईडचं सगळं पुसून घे ते,
पसारा असतोय आमचा, काम कमी पसारा जास्त.
पुसून घे ना सगळं ते.
हा ते हलतंय ना यस.
थांब मग या साईड.
ठीक आहे, असू दे. आता नेक्स्ट टाइम मी हातानेच ते बोलले तसं करण्याचा प्रयत्न करते. या नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात ओके सांगतायत.
काय काय सांगते ते
आमचा नाशिक जिल्हा जिल्हा हो.
तुमच्या नाशिक जिल्ह्यात फेमस आहे काय काय फुडी लोक आहेत नाशिकला जास्त.
आहे ना,
हम्म.
आजकाल सगळे पुढे येतेस, कोण खात नाही सांगा?
उल्हासनगरवाले सारखे, उल्हासनगरवाले लय फुडी आहेत.
सगळेच खातात ना पुढे, म्हणजे काय एक्स्ट्रा थोडंच खाणार पोटाच्या वर.
आणि तसं नाही, पण लयच वेगवेगळे आयटम भेटतात उल्हासनगरला खायला.
हा ना, चल बघू काय करतात आता. आता जरा मोबाईल चार्जिंग लावते.
राहू दे ना, होती स्विच ऑफ डायरेक्ट.
नको नको, तर मोबाईल जरा चार्जिंगला लावते. 3%च राहिले फक्त.
चल, बंद कर.
दोनच राहिले आता तर.
चला, बाय बाय मित्रांनो.
बाय. प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल thank you, thank you, thank you so much.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.